अंदर बाहर एक जुगारातला प्रकार आहे. असाच सेम प्रकार भारतामध्ये सगळ्या इन्शुरन्स कंपन्यांमध्ये चालतो. साधारण पहिल्या वर्षी 99.99% अंदर हे इन्शुरन्स कंपन्यांच्या बाजूला पडतं. याचं कारण असं की इन्शुरन्स कंपन्या जे एजंट नेमतात, अब एजंट नेमण्याचा क्रायटेरिया काय माहिती आहे? दहावी पास झाला की झाला एजंट. एक छोटी परीक्षा द्यायला लागती, मग एजंट होतो. आणि तो एजंट पहिली काय करतो, काही शिकण्याच्या, काही माहिती घेण्याच्या अगोदर जवळचे नातेवाईक, ओळखीचे लोक यांच्या पॉलिस्या काढून घेतो आणि 90%पेक्षा जास्त पॉलिस्या ह्या 2-3 वर्षात बंद पडतात. कारण की हे जे असे एजंट तयार होतात ना, यातले 90% एजंट हे एक वर्ष पण चालत नाहीत. त्यामुळं एवढ्या सिक्युअर्ड ठिकाणी पैसे गुंतवताना एजंट काळजीपूर्वक निवडा. धन्यवाद.